सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्यात हाय ग, सांभाळ घसरल पाय ग.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपलं HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवतो आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळूनच जाईल. आणि मित्रांनो, या व्हिडिओसाठी मी जेवढं काय मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती जे अवेलेबल आहे आणि त्यासोबत मी टेलिग्रामवरती सुद्धा अपलोड करत असतो. जर का मित्रांनो तुम्हाला वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास काय प्रॉब्लेम होत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ बघून जे ते मटेरियल डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजूनही आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो केलं असेल तर नक्की तिथं फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे ते अपडेट वगैरे काही येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला जे ते सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर भावांनो बघा आपल्या जे काय आपल्या सर्वात आधी आपल्या सुपर VPN app येतो आपल्याला ओपन करायचं, त्यानंतर VPN जे ते कनेक्ट करून घ्यायचं. VPN जे ते कनेक्ट झाल्यानंतर आपल्या बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर आपल्या काय व्हायचं, कॅपकट ॲप येतो आपल्याला ओपन करायचं. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बघा एक व्हिडिओ दिला असेल तर तो इथं आपल्या काय करायचं, सर्वात आधी इथं आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर आपल्या ह्याचा जो ॲडिओ असेल तो आपल्या इथं काय करायचं, एक्स्ट्रॅक्ट जे तो करून घ्यायचा आहे. तर इथं एक्स्ट्रॅक्ट जे त्याचा ॲडिओ करून घ्या. केल्यानंतर आपल्या इथं प्लसवरती जायचं आहे. त्यानंतर बघा व्हिडिओजमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारचा एक बिटवाला व्हिडिओ दिला असेल तो इथं काय करायचं तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. आणि सर्वात आधी तो आपण व्हिडिओ इथं ॲड केला होता तो इथं डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर तुम्हाला एक एंडिंगचा इथं पार्ट दिसत आहे असेल तर त्याला सुद्धा इथं डिलीट करून टाका. त्यानंतर आपलं काय करायचं बघा इथं प्लस दिसत आहे त्या प्लसवरती जायचं. त्यानंतर तुम्हाला एक बघा 8 सेकंदाचा एक व्हिडिओ दिला असेल तर तो इथं काय करा तुम्ही ॲड करून घ्या. तर ॲड वगैरे झाल्यानंतर बघा आता आपल्या काय करायचं आहे इथं बीटनुसार इथं आपला तो जो व्हिडिओ असेल तो आपल्या इथे स्प्रेड करायचा आहे. तर आपल्या बघा काय करायचं आता बीट 2 वरती जे ते आपल्या काय करायचं बघा मित्रांनो येऊन जायचंय. तर बीट 2 वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 3 वरती येऊन स्प्लिट करा, परत बीट 4 वरती जिथे येऊन स्प्लिट करा, परत जिथे बीट 5 वरती जिथे येऊन काय करायचं मित्रांनो आपल्याला इथं स्प्लिट करायचंय. तर स्प्लिट वगैरे झाल्यानंतर आता बघा आपल्याला काय करायचं, आता या व्हिडिओजमध्ये आपला इमेज जे ते ॲड करायचे तर ते ॲड करण्यासाठी बघा काय करायचं आपल्या सुरुवातीला येऊन त्या व्हिडिओवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला बघा काय करायचं आहे थोडंसं इथं स्क्रॉल करायचं. स्क्रॉल करताच तुम्हाला एक इथं रिप्लेसचं ऑप्शन भेटेल, त्या रिप्लेसमध्ये जावा. त्यानंतर फोटोजमध्ये जावा, तुम्हाला एक अशा प्रकारचा इथं फोटो दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. इथं ॲड वगैरे केल्यानंतर परत नंतरचे जिथे काय करायचं बघा मित्रांनो व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. परत आपल्या खालती रिप्लेसचं ऑप्शन शोधायचा आणि परत तुम्हाला एक अशा प्रकारचा इमेज दिला असेल तो इथं ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत तुम्हाला रिप्लेसच्या ऑप्शनवरती येऊन जायचं आणि फोटो जो इथं तुम्हाला इथं रिप्लेस करून घ्यायचं. तर मित्रांनो आता इथं फोटोज कसे रिप्लेस करायचे तर तुम्हाला माहीत पडलं तर ही स्टेप फॉलो करून आपले जेवढे काय बीट असतील तर त्यामध्ये तर त्या बीटनुसार इथं जे ते आपले काही इमेजेस जे असतील ते इथं रिप्लेस करून घ्या. ओके, तर मित्र इथं आपले जेवढे काय मित्र व्हिडिओज होते त्या व्हिडिओचे पार्ट, तर या व्हिडिओच्या पार्टमध्ये जे ते आपण फोटोज जे ते इथं रिप्लेस करून घेतले. तर रिप्लेस वगैरे झाल्यानंतर आपल्याला काय बघा काय करायचं, आता आपल्याला त्या इमेजला जे ते ॲनिमेशन जे ते अप्लाय करायचं आहे. तर ते ॲनिमेशन अप्लाय करण्यासाठी बघा काय करायचं, आपल्याला त्या इमेजवरती क्लिक करून आपल्या ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. ॲनिमेशनमध्ये गेल्यानंतर आपल्या कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन जायचे. त्यानंतर स्व आउट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. इनमध्येच तुम्हाला बघा पॅडिंग अशा प्रकारचे एक ॲनिमेशन भेटेल, तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन परत तुम्हाला इनमध्येच बघा रॉक वर्टिकली अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल, तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन परत ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला इनमध्येच बघा टर्ब्युलन्स अशा प्रकारचं ॲनिमेशन भेटेल, तो इथं देऊन टाका. दिल्यानंतर परत नंतरच्या इमेजवरती येऊन ॲनिमेशनमध्ये जायचं, परत कॉम्बोमध्ये जाऊन तुम्हाला इथं बघा डिस्टॉर्ट राईट अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर मित्र इथं अप्लाय वगैरे झाल्यानंतर आपल्या परत सुरुवातीला यायचं आहे, त्यानंतर इफेक्टमध्ये जायचं आहे, त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर बघा इथं तुम्हाला काय करायचं, आता ट्रेंडिंग सेक्शनमध्येच तुम्हाला बघा आता ब्लर लव अशा प्रकारचा एक तुम्हाला एक भेटेल इफेक्ट, तर तो इथं देऊन टाका. आणि तो जो इफेक्ट असेल तो आपल्याला बघा काय करायचं, जो पहिला इमेज होता मित्रांनो त्या इमेज पुरता जिथं जिथं काय करा तुम्ही इथं ॲडजस्ट वगैरे करून घ्या. किंवा तुम्ही जे इथे बघा मित्रांनो काय करा, तुम्हाला जसं ठेवायचं तसं ठेवू शकता, किंवा तुम्ही त्याला जे ते कमीसुद्धा इथं अशा प्रकारे इथं थोडंसं करू शकता मित्रांनो. एक सेकंदापुरता तुम्हाला पूर्ण ठेवायचं असेल तर पूर्ण ठेवा, तुम्हाला कमी ठेवायचं असेल तर कमी ठेवा. तर मित्रांनो त्यानंतर आता आपल्याला बघा काय करायचं, आपल्या सुरुवातीला येऊन ओव्हरलेमध्ये जायचं, त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला फोटोजमध्ये एक तुम्हाला अशा प्रकारचा एक पेन जे दिसेल तर तो इथं ॲड करून टाका. ॲड केल्यानंतर आपले जिथपर्यंत इमेजेस आहेत तिथपर्यंत आपल्याला काय करायचं इथं अशा प्रकारे त्याची लेंथ जी ती आणायची आहे मित्रांनो लेअर. तर आता बघा मित्रांनो 3 सेकंदापर्यंत आपली जी ती काय करायचं आपल्याला लेअर ती आणून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर त्यावरती क्लिक करायचं मित्रांनो, आपल्याला काय करायचं मित्रांनो त्या लेअरवरती आपल्याला जिथे क्लिक करायचे, त्यानंतर तुम्ही ह्याला साईजसुद्धा याची कमी जास्त वगैरे त्याच्यावरती लॉंग प्रेस करून जिथे अशा प्रकारे करू शकता, ॲडजस्टमेंट वगैरे तुम्हाला पाहिजे तशी इथं करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ होता तो इथं व्हिडिओ रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा काय करायचं, वर तुम्हाला एक ॲरो दिसत आहे तर त्या ॲरोवरती जावा. तर मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ होतो गॅलरीमध्ये सेव्ह होण्याची ती सुरुवात झाली. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं, ते व्हिडिओ आवडला सोडा लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जिथे सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटतो आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.